नमस्कार मित्रांनो, मी रोशन सावंत, तुम्ही पाहताय MahitiNagari channel. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ याचे संगीताचार्याचे फॉर्म इथे चालू झालेले आहेत. जसं की व्होकल म्युझिक म्हणजे जे काय आहे ते सगळे संगीताचार्याचे एक्झाम इथे चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की फॉर्म कधीपासून ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचे आहेत आणि त्याची लास्ट डेट किती आहे, त्याचप्रमाणे आपण त्याची प्रत्येक एक्झामची फीचं स्ट्रक्चर कसं आहे याची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. लवकरच आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची माहिती आपण देणार आहोत, पण या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त ऑनलाईन फॉर्मची डेट आणि ती संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्याचप्रमाणे फी स्ट्रक्चर काय असेल ते कळणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मित्रांनो पाहू शकता, काल पंधरा जानेवारी, आज आहे सोळा तारीख, जो मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे. पंधरा तारीखला इथे अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाने इथे सूचना दिलेली आहे ऑनलाईन एक्झामसाठी, म्हणजे एक्झाम फॉर्म भरण्यासाठी. इथे पाहू शकता एप्रिल मे सतरा दोन हजार पंचवीसला जी एक्झाम होणार आहे त्याचा ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ती मित्रांनो इथे पाहू शकता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी बारा वाजल्यापासून ते पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मित्रांनो इथे तुम्ही ऑनलाईन फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन फॉर्म फिलअप कसा करायचा याचा व्हिडिओ आपला लवकरच येईल एक दोन दिवसात. आणि इथे पाहू शकता मित्रांनो, पाच फेब्रुवारीनंतर जर तुम्ही फॉर्म भरा तर तुम्हाला इथे लेट फी भरावी लागेल. त्यामुळे मित्रांनो शक्यतो पाच फेब्रुवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला लेट फी भरायची गरज नाही. यामध्ये इथे पाहू शकता कोणत्या कोणत्या परीक्षा तुम्ही देऊ शकता. गायन, वादन, स्वरवाद्य के सभी विषय, त्याच्यानंतर सगळे विषय, त्याच्यानंतर तबला, पखवाज, तालवाद्याचे सगळे विषय, कथ्थक नृत्य आणि भरतनाट्यम नृत्य. अशा प्रकारे मित्रांनो इथे हे नोटिफिकेशन अखिल भारतीय गांधर्व विद्यालयाने इथे प्रसारित केलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो अजिबात वेळ न घालवता फटाफट एक्झाम फॉर्म भरा. एक्झाम फॉर्म भरण्याचा व्हिडिओ आपला लवकरच येईल. चला तर मग आपण आता पाहूया की या एक्झाम आहेत त्यांची फी स्ट्रक्चर कुठे भेटेल आणि कसं असेल. येथे पाहू शकता ही A B G M V M dot O R G ही मित्रांनो वेबसाईट आहे. इथे ओपन अशा प्रकारचा इंटरफेस आहे. इथे पाहू शकता थर्ड ऑप्शन आहे बघा, कोर्स अँड एक्झामिनेशन, याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा इथे फी स्ट्रक्चर दिलेलं आहे. संगीताचार्य परीक्षा का नया अभ्यासक्रम, नया नियमावली, सुधारित परीक्षा शुल्क इथे पाहू शकता. समजा तुम्ही प्रारंभिक एक्झाम म्हणजे सगळ्यात पहिली जी एक्झाम असते ती प्रारंभिक परीक्षा शुल्क आहे तीनशे रुपये आणि प्रोसेसिंग फी आहे पन्नास रुपये. टोटल तुम्हाला तीनशे पन्नास रुपये इथे भरायचे आहे.
आणि जर तुम्ही पाच सहा फेब्रुवारीनंतर फॉर्म भरला तर तुम्हाला दोनशे रुपये अतिरिक्त शुल्क भरावं लागेल. त्यामुळे मित्रांनो साडेतीनशेमध्ये तुम्ही इथे प्रारंभिकचा फॉर्म भरू शकता. प्रवेशिका प्रथमचा फॉर्म साडेचारशे रुपये. इथे मित्रांनो पाहू शकता याच्यामध्ये तुम्ही गायन, तबला, कथ्थक, भरतनाट्य, पकवाज जे काय तुमचं आहे त्याची ही सगळ्यांची एक्झाम फी ती दिलेली आहे. सर्वांसाठी सेमच आहे, सगळ्या वाद्यांसाठी, गायनासाठी वगैरे. प्रवेशिकाची बघू शकता साडेचारशे रुपये आहे. प्रवेशिका पूर्ण साडेपाचशे, मध्यमा पूर्ण मध्यमा प्रथम सहाशे पन्नास, मध्यमा पूर्ण सातशे पन्नास, विशारद प्रथम अकराशे. याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो मित्रांनो, तिथून जाऊन तुम्ही पाहू शकता, सगळं वाचून घ्या आणि फॉर्म भरून टाका. फॉर्म कसा भरायचा याचा व्हिडिओ आपला एक दोन दिवसात येऊन जाईल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच कळेल की ऑनलाईन फॉर्म फिलअपचा व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. चला तर मग व्हिडिओ इथे संपूया. चला तर मग भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.